अध्यक्ष महोदय, बीडची घटना तर अतिशय भयावह आहे. सुरेश धसांचं भाषण आम्ही ऐकलं, अक्षरशः म्हणजे रडायला यायला लागलं. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात होत असेल अध्यक्ष महोदय, हे अतिशय खेदजनक आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आम्ही कधी वाचलं सुद्धा नाही अशा प्रकारचा हा मर्डर आहे. म्हणजे आम्ही वाचलं होतं इतिहासामध्ये छत्रपती संभाजीराजांचा घात कशा प्रकारे केला होता, डोळे जाळले होते की डोळ्याला सळ्या खुपसल्या होत्या, असं असं त्यावेळेस ऐकलं होतं. आता ते धसांचं भाषण ऐकताना वाटलं की कदाचित तसं झालं असं. इतकी क्रूरता माणूस येतो कुठून अध्यक्ष महोदय? त्यामुळे आरोपी अटक झाले, आज चौथा आरोपी अटक झालाय, संपूर्ण आरोपी अटक व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि फास्ट ट्रॅक कोर्टवर हा खटला घेतला पाहिजे. आणि उज्ज्वल निकम सारखे वकील दिले पाहिजे, चांगले वकील, मोठे मोठे वकील दिले पाहिजे अध्यक्ष महोदय. कोणी सुटता कामा नाही असा धडा दिसला दिला पाहिजे या विषयानं की यापुढे महाराष्ट्रामध्ये असं कोणी हिंमत करणार नाही करायची. अध्यक्ष महोदय, हे अतिशय चिंताचं चिंताजनक विषय आहे. खरं म्हणजे हे घडतं कशामुळं? हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही सकाळी कैलासही भाषण ऐकलं आमचं सन्मान्य सदस्यांचं. धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये पवनचक्क्याचं जे चाललेलं आहे यामधून हे गुंडागर्दी वाढली आहे, यामधून हे झुंडशाही वाढली अध्यक्ष महोदय. एका ग्रुपला धरायचं कंपन्यांनी, दुसऱ्या ग्रुपला सोडायचा, प्रोटेक्शन मनी द्यायचा, यातून सगळं चाललेलं अध्यक्ष महोदय. याची पाळंमुळं खणून काढली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि या निमित्तानं अशा गुंडागर्दींना कारण म्हणजे मोक्का वगैरे लागतो का मला माहित नाही सध्या काय आहे का नाही ते मोक्का, तो कडकातला कडक शासन अध्यक्ष महोदय यानिमित्त व्हायला पाहिजे. आम्ही खूप व्यथित आहोत अध्यक्ष महोदय. नमिताताईचा आणि सुरेश धसांचा आणि आव्हाडांचं भाषण ऐकल्यानंतर सभागृह आज व्यथित अध्यक्ष महोदय, दुःखात बुडाले सगळं सभागृह अध्यक्ष महोदय. त्यामुळे बोलायचं सुचत नाही अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयाला, या विषयामध्ये जे कोणी दोषी असतील, कोणी किती मोठे असतील, त्यांना अध्यक्ष महोदय जागा दाखवून द्यायची वेळ आली अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारा हा मर्डर आहे. म्हणजे एखादा इतकी क्रूरता असू शकते माणसामध्ये, हेच पटत नाही अध्यक्ष महोदय. माणसं अशा असू शकतात का अध्यक्ष महोदय? या विषयामध्ये आम्ही सगळेच सदस्य गंभीर आहोत आणि सगळ्यांची मागणी, आम्ही बोलतो आमची नाही आहे, सगळ्यांची मागणी आहे. त्यामुळे सभागृहामधून या विषयाची संपूर्ण पाळंमुळं खोदून काढली पाहिजे आणि दोषींना ती जागा दाखवून दिली पाहिजे, दोषींना मध्ये घातलं पाहिजे. पण या निमित्तानं राजकारणी व्हायला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा विषय जातीचा नाही किंवा राजकारणाचा नाही, सामाजिक विषय आहे अध्यक्ष महोदय. एक आईनं आपला मुलगा हरवलाय, एका पत्नीनं आपला पती हरवलाय, दोन लेकरांनी आपला बाप हरवलाय अध्यक्ष महोदय. बाप नसल्या लेकरांचे काय हरवतात, ज्याला बाप नाही त्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला, या विषयामध्ये जे काही आमच्या धस साहेबांनी मागणी केली आहे त्या मागणीला आम्ही पूर्ण समर्थन करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.